जय जिजाऊ. काल महाराष्ट्राला नाही, भारताचे भारतातली एक काळी दुर्घटना, जे राजकोट सिंधुदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा एका वादळ वाऱ्यात कोलमडला. म्हणजे शासनाने किती नि निकृष्ट दर्जाचं काम केलेलं होतं हे एक उदाहरण आहे. महापुरुषांची विटंबना करण्याचं काम शासनाने हाती घेतलेलं आहे का? ह्या शासनाला एकच हे आहे की ज्या आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि नौदलासारखा आपल्या ज्याच्या हातात भारताचं भविष्य आहे त्या नौदलाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तो पुतळा तिथे नौदलाकडनं उभारण्यात आला होता. नौदलाने असे काम करणे गरजेचं आहे का? भारतात कुठलीही एक दुर्घटना घडली तर त्या दुर्घटनेला निस्तरण्यासाठी आपण लष्कराची मदत घेतो. लष्कराचं काम म्हणजे सांगायची गरज नाही, पण असं महापुरुष आपल्या अस्मितेला धक्का लावण्याचं काम काल यांच्या अधिकाऱ्याकडनं झालेलं आहे. फक्त दोघांवरच, एक मूर्तिकार आणि त्यांचे सल्लागार, या दोघांवरच गुन्हा नोंद करून शासन आपला हात झटकू पाहत आहे. तर शासनाला संभाजी ब्रिगेड माध्यमातून एवढीच विनंती करत आहे की ह्यात इन्व्हॉल्व असलेल्या सर्व शासकीय अधिकारी, नौदलाचे अधिकारी असतील, ह्या सर्वांवर जे अधिकृत यात गुंतलेले आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंद होणं गरजेचे गरज आहे. नाहीतर ह्या दुर्घटना पुढेही भविष्यात घडू शकतात आणि लवकरात लवकर यांच्यावर सगळ्यांवर गुन्हे दाखल करावे ही देशाच्या पंतप्रधानांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना संभाजी ब्रिगेडमार्फत एक नम्र विनंती आहे. नाही तर नाही झाले गुन्हे नोंद तर आम्हाला संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आमचं संभाजी ब्रिगेडचं आंदोलन उभा करावं लागेल, हीच आम्ही गर्भित इशारा शासनाला या माध्यमातून देतो. जय जिजाऊ.
माफ करा.